शुभविवाह या मालिकेच्या 10 एप्रिलच्या भागामध्ये आकाश आता इकडे बेदम मार देत असतो. अभिजित त्याला थांब रे थांब रे असं म्हणतो, पण आकाश काही ऐकत नाही आणि तो फटाफट चापकाचे फटके मात्र आता अभिजितला मारत असताना रागिणी येते आणि ती म्हणते, थांब आकाश, अरे काय चाललंय, बाहेरपर्यंत आवाज येतोय, तुमचं नक्की चाललंय तरी काय? असं म्हणत रागिणी तो आता पट्टा हातातून घेते आणि म्हणते, अरे भाऊ ना तुम्ही का त्याला का मारतो आहेस? यावरती आकाश म्हणतो, आत्या यांनी काय केलंय माहितीये? भूमीला मारायला जे गुंड आले होते ना ते अभिजितने पाठवलेले आहेत. रागिणी म्हणते, काय अभिजित, तू तू भूमीवरती गुंड पाठवलेस? यावरती आकाश म्हणतो, इतकंच नाही आत्या, मी तुमच्यापासून खूप गोष्टी लपवून ठेवल्या. ज्या वेळेला मी आजारी होतो ना त्या वेळेला, ज्या वेळेला आजारी होतो तेव्हा हा पट्टा घेऊन मला मारायचा, असंच पट्ट्याने मला मार मार मारायचा, मला धमकी द्यायचा, कुणाला हे सांगू नको म्हणायचा, मी ऐकलं नाही तर टुटूचे पाय कापायचा. मला इतकी हॅरॅसमेंट केली ना, माझ्या अंगावरती नेहमी काळे निळे वळ असायचे, पण मी तुम्हाला दोघींना म्हणजे आजीला आणि तुला हे कधीही सांगितलं नाही. यावरती मग मात्र आकाश पुढे सांगतो, याने दरवेळेला मला हॅरॅसमेंट केली, पण तुम्हाला दोघींना खूप वाईट वाटलं असतं जर मी तुम्हाला दोघींना याच्याबद्दल सांगितलं असतं तर, आणि म्हणून म्हणून आणि म्हणून फक्त मी तुम्हाला काहीच सांगितलं नाही, पण हे ह्याचं खरं रूप आहे. यांनी मला मी आजारी असताना खूप त्रास दिला, माझं अंग नुसतं काळं निळं करून ठेवलं होतं. असं म्हटल्यावर ती रागिणी म्हणते, तू अभिजित, तू तू हे असं वागायचंस? असं म्हणत अभिजितला चापकाने फटके देत आता मात्र रागिणी वार करते. त्यावेळी ते अभिजित म्हणतो, आई पण हे तुला म्हणजे हे तुला माहिती आहे असं त्याला म्हणायचं असतं, पण तेवढ्यात रागिणी एस मुस्काटीत देते आणि त्याचं तोंड बंद करते आणि आकाशकडे पट्टा देते आणि आकाश हे घे, हा पट्टा घे आणि याला जितकं मारायचंय तितकं मार, म्हणजे मी तुझ्यामध्ये येणार नाही, याला मारण्याच्याच हा लायकीचा आहे. आकाश पट्टा हातामध्ये घेतो आणि म्हणतो, मी फार टोकाचा निर्णय घेऊ शकतो, पण ज्या रागिणी आत्याला मी आई समजतो ना तिचा तू मुलगा आहेस, म्हणून हा गुंता आहे, नाहीतर आत्ता तुला मी हकलून दिलं असतं, पण रागिणी आत्या माझी आई आहे आणि तिला हे आवडणार नाही, म्हणून म्हणून मी फक्त गप्प बसलोय. लवकर सुधार, नाहीतर ही सुद्धा ॲक्शन मी घेईन. असं म्हणत आकाश रागारागात तिकडून निघून जातो. तोपर्यंत रागिणीला अभिजित म्हणतो, आता काय, आता तू पण मला मारणार आहेस का? घे हा पट्टा घे आणि तू पण मार, झालं ना तुझं समाधान? असं म्हटल्यावर ती मग मात्र रागिणी म्हणते, ज्या वेळेला तुला तो पट्ट्याने मारत होता ना त्यावेळेला मला दुःख किती होत होतं हे माझ्या जीवाला माहिती आहे. तुला तो मारताना मी मध्ये पडले असते तर त्याचा संशय माझ्यावरती सुद्धा आला असता आणि मग मात्र आपलं इथलं सगळं चंबू गबाळ आपल्याला आवरायला लागलं असतं. कळतंय का तुला? म्हणून मी गप्प बसले. यावरती पौर्णिमा विचार करते किती नीच बाई आहे, स्वतःच्या स्वार्थासाठी आपल्या मुलाला सुद्धा वेठीस धरायला ही बाई कमी करत नाहीये. त्यावरती ती म्हणते लागलेल्या वळांना औषध लावून दे आणि आराम कर. मी फार वेळ इथे थांबले ना तर खूप मोठा गोंधळ होईल, मी फार वेळ इथे थांबले तर आकाशला संशय येईल, असं म्हणत आता मात्र ती तिकडून निघून जाते. पौर्णिमा म्हणते बघितलं, तुमची आई तुमची पण नाही, आपल्या मुलाला मार बसताना बघून तिला काहीच वाटलं नाही, ही कसली आई आलेली आहे. या आईच्या पेक्षा तुम्हाला आता खूप महत्वाचं हे काम करायचं आहे की या सगळ्यामध्ये तुम्हाला आकाशच्या जवळ जायचं आहे. म्हणजे मी आत्ताच पाहिलेलं आहे की आजींनी या घराच्या चाव्या, या तिजोरीचे ॲक्सेस सगळे भूमीच्या हातात दिलेले आहेत आणि हाऊस मॅनेजर म्हणून नाही हा, तर आकाशची बायको म्हणून. या घरामध्ये जर का आपल्याला मान मरातब आणि आपली सत्ता कायम टिकवून ठेवायची असेल तर तुमच्या आई नाही, तुमच्या आई आपल्या मदतीला येणार नाही, तर फक्त आकाशशी जोडून राहणं हेच आपल्याला करावं लागेल आणि तेच आपण करायचं आहे. पुन्हा पुन्हा मी सांगते, तुमची आई तुम्हाला या सगळ्यात अडकवायला लागले, पण आकाशशी बोलून चालून राहिला तर आणि तरच तुम्ही या घरामध्ये टिकाव धरू शकता, असं म्हणत पौर्णिमा आता मात्र इकडे अभिजितच्या डोक्यामध्ये एक वेगळाच विचार टाकते. तोपर्यंत मात्र आता इकडे रागिणी झोपी गेलेली असते. झोपी गेलेल्या रागिणीला आता मात्र खूप भयानक ती आता घाबरलेली असते, कारण या सगळ्यामध्ये आत्तापर्यंत अभिजित पर्यंत जर हा पोहोचलाय तर हा माझ्यापर्यंत पोहोचायला काही वेळ नाही लागणार. आता मात्र रागिणी हादरलेली असते. त्याच वेळेला तिकडे भूमी येते. भूमी सांगते आत्या उठा. त्यावरती रागिणी म्हणते भूमी तू इथे काय झालं? यावरती आत्याला आता मात्र खूप मोठा धक्का बसतो. भूमी तिच्या मूळ वेशामध्ये आलेली असते. रागिणी म्हणते भूमी अगं काय चाललंय, तू इथे कशी काय आलीस? यावरती भूमी म्हणते आत्या मला सगळं आठवलेलं आहे. आता तितक्यात आकाश येतो. भूमी म्हणते या सगळ्याचा बदला घ्यायला आलेली आहे, माझा हक्क तुम्ही हिरावून घेतला, तो हक्क परत मिळवायला मी आले. आकाश म्हणतो हो आत्या, आमचा हक्क जो तू हिरावून घेतलास ना तो हक्क आम्हाला पुन्हा परत हवा आहे आणि तो हक्क मिळवण्यासाठी आम्ही काहीही करायला तयार आहोत. ज्याप्रमाणे तू मला आणि भूमीला तिकडे मारून टाकण्याचा प्लॅन केला होतास, तो प्लॅन आम्हाला समजलेला आहे, पण त्याचाच बदला घ्यायला आम्ही इथे आलेलो आहोत. मला आणि भूमीला जो कुणी वेगळं करेल ना त्याला प्रत्येकाला धडा शिकवण्याला मी इथे आलेलो आहे.
तोच धडा अभिजितला शिकवला, तोच धडा शिकवायला तुला इथे आलेलो आहे. आत्या, तुझा खेळ संपलेला आहे. यावरती मग मात्र भूमीला सगळं आठवतंय का असं रागिणी विचारते. म्हणजे म्हणजे भूमीला सगळं आठवतंय? आकाश म्हणतो हो, भूमीला सगळं आठवलेलं आहे, भूमीला सगळं आठवलेलं आहे आणि या सगळ्यामध्ये आता आम्ही दोघं जण मिळून या सगळ्याचा बदला घेणार असं म्हणत आकाश चिडलेला असतो आणि म्हणतो, ज्याप्रमाणे तू आम्हाला बोटीवरती पेटवून दिलंस, बोटीवरती आम्हाला जाळण्यासाठी ठेवलंस, त्याचप्रमाणे आता तुला सुद्धा मी सोडणार नाही असं म्हणत रागिणीच्या अवतीभोवती खूप सारं रॉकेल ओतत आकाश बदला घेण्यासाठी सज्ज असतो. आकाश मात्र सगळीकडे रॉकेल टाकतो. रागिणी म्हणते, आकाश आकाश मी काही नाही केलेलं आहे, तू मला असं नाही मारू शकत. आकाश म्हणतो, आत्या तूच सगळं आत्तापर्यंत जे काही कारस्थान आहे ना ते सगळं तूच केलंय, या सगळ्यामध्ये तुझी सुटका नाही असं म्हणत सगळं रॉकेल इकडे तिकडे पसरत आता रागिणीला पेटवण्यासाठी आकाश तयार होतो. रागिणी नको नको, वाचवा वाचवा असं ओरडत असते. आकाश ऐकत नाही, सगळीकडे आग आग पसरते. रागिणी झोपेतून जागी होते. अचानकपणे हे काय सगळं आलं समोर, म्हणजे किती वाजले म्हणून ती पाहते तर 3:45 वाजले असतात. पहाटेची स्वप्न खरी होतात, म्हणजे हे स्वप्न सुद्धा खरं होणार का? बापरे, आकाश मला खरंच ओळखू शकेल का? खरंच मला पेटवून देईल का? नाही नाही, मला काहीतरी करायला पाहिजे, या सगळ्यामधून वाचण्यासाठी मला काहीतरी करायला पाहिजे असं म्हणत आता मात्र रागिणी हादरलेली असते आणि ती आता पुन्हा एकदा गडबडते. तोपर्यंत दुसऱ्या दिवशी सकाळी पौर्णिमा ब्रेकफास्ट टेबलवरती असते आणि मानसी बाजूला असते. पौर्णिमा म्हणते, तुम्हा दोघी बहिणींची नशीब अगदी विचित्र आहेत बरं. यावरती मानसी म्हणते, का ग, काय झालं, आमच्या नशिबाला दोष का देतेस? यावरती पौर्णिमा म्हणते, बघ ना, म्हणजे कसं आहे ना, तू इथे पहिल्यांदा लग्न होऊन आलीस तेव्हा पण धोपटं घेऊन कॉलेजला जायचीस, दुसऱ्यांदा लग्न होऊन आलीस तेव्हा पण धोपटं घेऊन कॉलेजला जातेस, आणि भूमिताई बघ ना, म्हणजे इथे आले खरी पण पहिल्यांदा लग्न होऊन आली ती कशा नवऱ्यासोबत आली आणि दुसऱ्यांदा होऊन आली ती इथे नोकर म्हणून. यावरती मानसी म्हणते, पण तू तुझं बघितलंस का? तुला या सगळ्यामध्ये समजतंय का? मला बघायला किंवा माझ्या लग्नाची बोलणी करायला ज्या वेळेला हे लोक आले तेव्हा तुझं लग्न जमलं, आणि लग्न पण कुणामुळे जमलं? ते सुद्धा लग्न जमलं ते फक्त आणि फक्त भूमिताईमुळेच ना. यावरती पौर्णिमा म्हणते, हो हो, हे कसं मी विसरेन, दोन्ही लग्न तिच्यामुळेच तर जमले की. तितक्यात तिथे भूमी येते आणि म्हणते, चला नाश्ता करून घ्या आणि तुमच्या हसण्या खिदळण्याचा आवाज मला तिथपर्यंत येतोय. पौर्णिमा म्हणते, लाडकी सून आहे ना मी या घरची. भूमी म्हणते, हे बघ मी इथे ब्रेकफास्ट करून ठेवलाय, मला आजीना दूध द्यायला उशीर होतोय, तू घे बरं. यावरती पौर्णिमा म्हणते, अर्धवट काम करून चाललीस कुठे आणि या घरच्या सुनेला काम सांगशील? यावरती मग मात्र चिडलेली मनू म्हणते, ताई आहे ना ती आपली, यावरती पौर्णिमा म्हणते, ताईचं नातं हे घरी, इथे ही नोकर आहे आणि इथे मी मालकीण आहे. मालकिणीसोबत कसं वागायचं हिला कळत नाही का? मानसी म्हणते, असं काय करतेस? अगं ताई आहे ती आपली, तिच्यासोबत साधं कसं वागायची इतकी तुला अक्कल नाही. पौर्णिमा म्हणते, हिला आजीला दूध द्यायला उशीर होतोय तर मी काय करू? मला वाढल्याशिवाय हिने कुठे जायचं नाही. असं म्हणत नालायक पौर्णिमा भूमीला आता नोकर म्हणत असते आणि तिला वाढायला सांगते. भूमी म्हणते, मानसी तू शांत बस, मी वाढते तिला. किती वाढू तुला पराठे? यावरती पौर्णिमा म्हणते, एक वाढ आणि लागलं तर पुन्हा मागेल. हा सगळा आवाज चालू असताना आजी आणि रागिणी खाली येतात आणि काय चाललंय, तुमचा आवाज तर वरपर्यंत येतोय. यावरती रागिणी म्हणते, उद्या न गुढीपाडवा आहे भूमी आणि त्यामुळे सगळी सगळी सागर संगीत तयारी करायची जबाबदारी तुझ्यावरती आहे. हाऊस मॅनेजर म्हणून सगळी जबाबदारी तू घे बरं का. या घरामध्ये उद्या गुढीपाडवा कसा उभारायचा हे सगळं सगळं तू ठरवणार आहेस. यावरती मानसी म्हणते, अच्छा म्हणजे उद्या आम्हाला सुद्धा ताईचंच ऐकावं लागेल ना? असं म्हणत ती आता पौर्णिमाकडे बघते. यावरती आजी म्हणते, हो तर जे भूमी सांगेल ते सगळं होईल. असं म्हणत आता भूमीच्या हातामध्ये सगळी सूत्र सोपवल्यामुळे पौर्णिमा पूर्णपणे तिचा चेहरा आता पडतो आणि मानसी म्हणते, हो तर ऐकलंस ना पौर्णिमा, आता उद्या आपल्याला ताईचं सगळं सगळं ऐकावं लागेल बरं का. त्यावरती आजी म्हणते, भूमी उद्याचा ना उद्याचा गुढीपाडवा सागरे संगीत झाला पाहिजे, तू व्यवस्थित सगळी जबाबदारी सांभाळ. आता मात्र आजी जरा जास्तच उत्सुक असते या गुढीपाडव्याला. त्यावरती रागिणी म्हणते, आई अगं गुढीपाडवा तर दरवर्षी येतो, या वेळेला गुढीपाडव्याचं खास काय आहे? यावरती आजी म्हणते, अगं विसरलीस का तू? गेली 6 वर्ष या घराची गुढी तू उभारते आहेस, म्हणजे महाजन इंडस्ट्रीजची गुढी तू उभारतेस, पण या 6 वर्षांनी आज पहिल्यांदा महाजन इंडस्ट्रीजचा जो मालक आहे ना खराखुरा, त्याच्या हातून गुढी उभारली जाणार आहे. एक प्रकारे आजीने रागिणीला या सगळ्यावरून बरखास्त करत सगळी सूत्र आकाशच्या हातामध्ये इनडायरेक्टली सोपवल्यामुळे मग मात्र आता रागिणी हादरते. तोपर्यंत भूमी आता इकडे बॅग काढण्यासाठी येत असताना अचानकपणे ती बॅग खाली पडते. आकाश तिला सावरायला येतो, आकाशच्या पायाला बॅग लागते आणि आता आकाश खाली कोसळतो. भूमीला जबरदस्त धक्काच बसतो.